वीज बिल वापरतो, वीज वापरतो, त्या बिलामध्ये देखील इथून पुढं सत्ता आपली स्थापन झाल्यानंतर 30% सवलत देण्याचा निर्णय आपण घेतला आहे. 30% सवलत देण्याचा निर्णय घेतला आहे. या सर्व योजना सर्वसामान्य लोकांसाठी आहेत, गोर गरिबांसाठी आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगेन, ज्या लोकांनी या योजनेमध्ये खोडा घातला त्याला तुम्ही जाब विचारलं पाहिजे. आपल्याकडे आल्यानंतर तुम्ही विचारा, तुम्ही का आमच्या योजनेला विरोध केला, का तुम्ही कोर्टात गेले, का तुम्ही आमच्या मुलांच्या तोंडचा घास हिरावून घ्यायला गेले, हे विचाराल तुम्ही? हे माझ्या लाडक्या बहिणी विचारतील का? विचारणार नाही. आवाज तुमचा येतच नाही. विचारणार म्हणजे तुम्हाला विचारावंच लागेल, तरच तुमची योजना चालू राहील. तुमच्या सगळ्या योजना ज्या आहेत या वाढत वाढत जाणाऱ्या योजना आहेत. या लाडक्या भावांचा प्रशिक्षण भत्ता बंद करा, शेतकऱ्यांचा योजना बंद करा, ज्येष्ठांना वयोश्री योजना बंद करा. आणखी एक योजना मी तुम्हाला सांगतो, लेक लाडकी लखपती योजना आपण चालू केली. मुलीचा जन्म झाला 5,000, पहिलीत गेली 6,000, पाचवीत गेली 7,000, अकरावीत गेली 8,000 आणि वयाच्या 18व्या वर्षी 1 लाख रुपये तिच्या खात्यामध्ये जमा करण्याचा निर्णय आपण घेतला. हे कोण आहे? हे सरकार तुमचं आहे. एका मुलीने आत्महत्या केली, ती इंजिनिअरिंगमध्ये शिकत होती. रात्री 12:30-1ला मी टीव्हीवर बातमी बघितली, एका मुलीने आत्महत्या केली कारण इंजिनिअरिंगमध्ये 50% सरकार फी भरत होतं, 50% पालक भरत होते, पण पालकांवर बोजा नको, पालकांची ऐपत नव्हती, म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली. मी लगेच ठरवलं की आपल्या राज्यात जर मुली शिक्षणासाठी आत्महत्या करत असतील तर आपल्या सत्तेचा काय उपयोग, राज्यकर्त्याचा काय उपयोग. आणि त्या दिवशी आम्ही निर्णय घेतला की डॉक्टर, इंजिनियर, वकील, MBA, finance जे काही करायचं आहे, उच्च शिक्षण घ्यायचं आहे, त्या मुलींना 100% फी सरकार देणार, हा निर्णय आपण घेतला. सरकार कोणासाठी? सरकार गोरगरिबांसाठी आहे. हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. हा एकनाथ शिंदे पण शेतकरी परिवारातून आलाय, गोरगरिबांच्या सर्वसामान्य कुटुंबातून आलाय. मी पाहिले गरिबी, मी पाहिले माझी आई कसं घर चालवायची, कुटुंब कसं चालवायची, विजेचे बिल, दुधाचं बिल, शाळेची फी, राशनचं बिल, महिना कशी कसरत करायची, तिच्या डोळ्यातली तगमग मी पाहिली आहे. आणि म्हणून मी जेव्हा मुख्यमंत्री झालो त्यावेळेस ठरवलं की माझ्या लाडक्या बहिणी भावांना, शेतकऱ्यांना काय ना काही सरकारच्या वतीने मिळालं पाहिजे आणि ते देण्याचा प्रयत्न केला, निर्णय घेऊन टाकला, लागू झाला. याला हिंमत लागते, धाडस लागते आणि देण्याची दानत लागते, ती आम्ही दाखवली. आणि म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगतो, विलास तरे तुमचा उमेदवार आहे महायुतीचा आणि तोही सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. विलास तरेला तुम्ही निवडून दिलं म्हणजे एकनाथ शिंदेला निवडून दिलं. तुम्ही एक मिनिट 20 तारखेला थोडा एक विचार करा, बाबा आपण जातो, मतदान करतो, धनुष्यबाणासमोरचं बटन दाबतो आणि विलास तरेला मतदान करतो. विलास तरेला मतदान म्हणजे महायुतीला मतदान, विलास तरेला मतदान म्हणजे तुमच्या या लाडक्या भावाला मतदान, आणि विलास तरेला मतदान म्हणजे या लाडक्या बहिणींचा विजय. विलास तरेचा विजय म्हणजे लाडक्या बहिणींचा विजय, विलास तरेचा विजय म्हणजे लाडक्या भावांचा विजय, विलास तरेचा विजय म्हणजे लाडक्या ज्येष्ठांचा विजय, विलास तरेचा विजय म्हणजे लाडक्या शेतकऱ्यांचा विजय, असं मी मानतो. मग तुम्ही हे करणार? 20 तारखेला सकाळी उठून आपण हे करणार? पहिलं काम हे करायचं आहे. कारण विरोधक म्हणतात, काय म्हणतात, म्हणाले आमचं सरकार आलं की आम्ही या सगळ्या योजना तपासून घेऊ, योजनांची चौकशी करू आणि योजना बंद करू. काही लोक म्हणतात हे काय रेवड्या वाटताय का, मग तुम्हाला योजना देतोय त्या रेवड्या म्हणताय. अरे रेवड्या तुम्ही म्हणणाऱ्यांना तुम्हाला थोडी तरी लाज वाटली पाहिजे की माझ्या लाडक्या बहीण भावांना आम्ही देतोय, तुम्ही त्यांची खिल्ली उडवताय, तुम्ही त्यांची टिंगल करताय आणि म्हणतात ज्या लोकांनी योजना चालू केली, जे दोषी असतील त्यांना जेलमध्ये टाकणार. चालेल चालेल असं? अरे तुम्ही असल्या धमक्या आम्हाला पोकळ धमक्या काय देताय? हा एकनाथ शिंदे असा ऐरागैरा नाही, तुमच्या धमक्यांना घाबरणारा नाही. हा बाळासाहेबांना आनंद दिघेचा चेला आहे. माझ्या लाडक्या बहिणी तर तुमचं सरकार आणायचा दरवाजा बंद करून टाकलाय. लाडक्या बहिणी वाट बघताय कधी 20 तारीख येते, कधी धनुष्यबाण ठप्पा मारतोय. बघा कसे निघाले धनुष्यबाण.
आणि म्हणून उद्या जर तुम्हाला सांगतो, माझ्या लाडक्या बहिणी, लाडक्या भावांसाठी, लाडक्या शेतकऱ्यांसाठी, लाडक्या ज्येष्ठांसाठी जेलात जायची पाळी आली ना, तर एकनाथ शिंदे एकदा नाही 100दा जेलात जायला तयार आहे. घाबरतोय आम्हाला? आम्हाला हलक्यात घेऊ नका, हलक्यात घेऊ नका एकनाथ शिंदेला. हलक्यात घेतला म्हणून तुमचा सरकार टांगा पलटी करून टाकला 2 वर्षापूर्वी. आणि लोकांच्या मनातलं सरकार आम्ही आणलं. बाळासाहेबांचे विचार तुम्ही सोडले म्हणून आम्ही केलं. आणि म्हणून जर सरकार बदललं नसतं तर लाडक्या बहिणींची योजना आली असती का? लाडक्या भावांची योजना आली असती का? शेतकऱ्यांची योजना आली असती का? माझ्या मुलींचं शिक्षण मोफत झालं असतं का? शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली असती का? थांबवलेले प्रकल्प पूर्ण झाले असते का? एक विचार करा. 2.5 वर्षाचा काळ पूर्णपणे निगेटिव्ह, पूर्णपणे 2.5 वर्ष आपली कामातून घालवली. 2.5 वर्ष आपण तिसऱ्या नंबरला होतो. कर्नाटक, गुजरात पहिल्या नंबरला, दुसऱ्या नंबरला. आपण सरकार आल्यानंतर 6 महिन्यात पुन्हा महाराष्ट्राला पहिल्या नंबरवर आणलं आणि आज महाराष्ट्र पहिल्या नंबरवर आहे, याचा अभिमान आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, मनापासून आपल्याला धन्यवाद देतो की आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलात. आपण 3-3 4-4 मतं जरी आपल्या विलास तरेसाठी एकत्र केली तरी या जप्त झाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा विजय आपल्याला मिळेल. आणि मग जबाबदारी माझी आहे. विलास तरेला तुम्ही निवडून द्या, त्याची जबाबदारी एकनाथ शिंदेची आहे. या भागामध्ये विकासाला पैसा कमी पडू देणार नाही, या भागामध्ये योजनांना पैसे कमी पडू देणार नाही, हा शब्द आहे. आणि आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी 76,000 कोटी रुपयाची गुंतवणूक केली आहे. आज पालघर हे महाराष्ट्राचं ग्रोथ इंजिन होईल, देशाचं ग्रोथ इंजिन होईल. पालघरमध्ये तिसरा एअरपोर्ट आपण करतोय, कनेक्टिव्हिटी करतोय. किती रस्ते येतात, वडोदरा एक्सप्रेस, अलिबाग कॉरिडॉर, अजून तिसरा एअरपोर्ट, किती किती योजना या पालघरमध्ये येत आहे. आणि म्हणून पालघर हे मोठं उद्योग नगरी होईल, सगळ्यांच्या हाताला काम मिळेल. बोईसर आणि पालघर ही दोन्ही जुळी शहरं आहेत.
जुळी शहरं, त्यामुळे बोईसरमध्ये पण उद्योग आहेत, आणखी उद्योग येतील, लोकांना काम मिळेल, रोजीरोटी मिळेल आणि याचा फायदा आपल्या सगळ्यांना होईल. आणि म्हणून एक सक्षम कार्यक्षम आमदार आपल्याला निवडून द्यायचा. यासाठी मी मनापासून आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो. आपल्याला एवढंच सांगतो की फटाके दिवाळीत फोडले असतील, पण का रे विलास, फटाके बाकी ठेवलेत की नाही? बाकी ठेवलेत ना? 23 तारखेला आपल्याला फटाके फोडून दिवाळी साजरी करायची आहे. आणि म्हणून या ठिकाणी विजयाचा गुलाल विलास तरेच उधळणार, कारण आता सगळे लोक आपल्या सोबत आहेत. आपले जनाटे इकडे आहेत, आपला विश्वास, आपला जगदीश कुठे आहे? जगदीश आहे, जगदीश पण उमेदवार होता ना? या या या. हा, मनीषा ताई कुठे आहे? मनीषा ताई. जगदीश धोडीला पण धन्यवाद देतो, त्यांनी पण उमेदवारी मागे घेतली आणि आपल्या विलास तरेला पाठिंबा दिला. मनीषाताई देखील आपल्यालाही धन्यवाद देतो, आपणही पाठिंबा देताय, आपण आता काम करताय, चांगलं आहे, पक्षाचं पक्ष मोठा होईल. जनाटे आपले मित्र आहेत आणि ही सगळी आता टीम आहे, आता या टीमचा फायदा करून घ्या. सगळे शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी, रिपाई, सर्व पक्ष, महायुती मजबूतीने ही महाशक्ती आता विलास तरेच्या पाठीशी उभी आहे. आणि म्हणून मी तुम्हाला पुन्हा विनंती करतो, आताचा विजय जो आहे हा रेकॉर्ड ब्रेक विजय झाला पाहिजे, विक्रमी मताधिक्याने विजय झाला पाहिजे. आपण तो करून देणार. सगळ्यांनी मला हात वर करून अभिवचन द्या. विलास तरे यांच्या पाठीशी उभं राहून या बोईसरमध्ये.